शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Jadhav, mister smart Baliraja YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की खतांची माहिती, आंब्याच्या झाडांची फळझाडांच्या खतांबद्दलची माहिती तुम्हाला दिली होती आणि त्याच्या शेवटी मी सांगितलं होतं की आपल्या आंबा फळझाडांचं अनियमित येणाऱ्या फळधारणेसाठी आपण काय केलं पाहिजे, नियमितपणे आपल्या झाडाची फळधारणा व्हावे, दरवर्षी आपल्याला चांगलं अपेक्षित उत्पन्न मिळावं, प्रत्येक झाडाला आपल्याला प्रत्येक फांदीला झाडाचे उत्पन्न मिळावं, यासाठी आपण काय केलं पाहिजे. विशेषतः बघता आपण शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडांना दरवर्षी एका फांदीला फळे येतात तर एका फांदीला फळे येत नाहीत आणि फळांची साईज तेवढी होत नाही. आणि प्रत्येक वेळी काय होतं की आपला मोहर उशिरा निघाल्यामुळे आपलं फळ हे बाजारामध्ये उशिरा येतं आणि तेवढ्या पद्धतीनं आपल्याला त्या फळाचा नफा मिळत नाही, तेवढ्या पद्धतीनं आपल्या फळांना रेट मिळत नाही. तर या सर्व गोष्टींनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो मित्रांनो आज तुम्हाला. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी एखादा मुद्दा महत्त्वाचा देईन, त्या ठिकाणी जर तुमचं दुर्लक्ष झालं, तुम्ही स्किप केला व्हिडिओ, तर त्या ठिकाणी तुम्ही तो महत्त्वाचा मुद्दा विसरून जाल. कारण सर्वात महत्त्वाचा ना अतिशय आपल्या आंबा बागांवरती महाराष्ट्रातील आंबा फळ बागायतदारांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण फळांचे योग्य वेळेत जर मार्केटमध्ये आवक झाली, तुमची फळं योग्य वेळेत जर मार्केटमध्ये गेली तर तुम्हाला चांगला नफा मिळवून देणार हा व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. तर मी आज तुम्हाला पॅक्टोबिट्रोझॉल कल्टार हे संजीवक आपल्या झाडांना आंब्याच्या कसं वापरायचं आणि ते काम काय करतं या संदर्भातली संपूर्ण माहिती दिणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पॅक्टोबिट्रोझॉल हे नक्की आहे काय? हे कल्टार म्हटलं जातं त्याला. कल्टार हे एक संजीवक आहे. हे संजीवक त्याच्यामधले असलेले जिब्रेलिन्स हे आपल्या झाडामध्ये उतरतात आणि झाडामध्ये जिब्रेलिन्स उतरल्यामुळे कल्टार हे काम हे अशा पद्धतीनं करतं की अनावश्यक शाकीय होणारी वाढ थांबवतं आणि अनावश्यक शाकीय होणारी वाढ थांबल्यामुळे आपलं जे 3 महिन्यांची स्टेज असते मित्रांनो आंब्याची, 3 महिन्यामध्ये आंब्याच्या झाडातून फुटवा बाहेर निघतो आणि त्यातून आपल्याला नवीन फांद्या आपल्या झाडाच्या निर्माण होतात. पण हे संजीवक आपण वापरल्यामुळे काय होतं की जो फुटवा येणार आहे तो फुटवा न येता आपल्या झाडाला डायरेक्ट आंब्याचा मोहरच बाहेर निघतो आणि मोहर बाहेर निघाल्यामुळे आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान मोहर निघाल्यामुळे काय होतं की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिने जातात मित्रांनो आंब्याचे फळं पक्व होण्यासाठी आणि फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आपलं फळ बाजारामध्ये येतं आणि चांगल्या पद्धतीचा आपल्याला नफा मिळतो. तर मित्रांनो, हे कल्टार वापरण्याची पण एक वेळ आहे. 15 जून ते 31 ऑगस्ट या दरम्यानच आपण या ठिकाणी पेक्टोबेट्रॉल वापरू शकतो, कारण त्याला पाण्याची जास्त गरज असते, इतर वेळी आपण देऊ शकत नाही. 15 जुलै ते 31 ऑगस्ट या दरम्यानच आपण मित्रांनो याचा वापर केला पाहिजे. तर याचा वापर करत असताना कसाही आवडावे वापर करायचा नाही, कारण 23% पॅक्टोबिट्रोझॉल घटक असणारं हे कल्टार संजीवक असतं मित्रांनो. त्यामुळे देत असताना मित्रांनो झाडाला कशा पद्धतीने दिलं पाहिजे, तर 10 वर्षांच्या वरील फळं देत असलेल्या मोठ्या झाडांसाठी किती प्रमाण वापरायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो. प्रत्येक झाडाचा व्यास प्रत्येक झाडाची पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण आपण मोजून घ्यायचे. हे जमत नसेल तर 12च्या उन्हामध्ये, भर बाराचं जेव्हा ऊन होतं त्या 12च्या उन्हामध्ये झाडाची आपल्या सावली जेवढी खाली पडते त्या सावलीचं आपण माप घ्यायचं आहे. पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण अशा पद्धतीचं जर आपण माप घ्यायचं तर आपल्याला इकडे 6 आणि तिकडे 6 अशी भरली तर 6 मीटर आपली येते. तर कमी जास्त होत असेल त्याची सरासरी काढून घ्यायची आपण आणि सरासरीला 1 मीटरला 3 मिली अशा पद्धतीनं आपण हे संजीवक वापरायचं आहे मित्रांनो. 1 मीटरला 3 मिली अशा पद्धतीनं संजीवक वापरून मित्रांनो, आणि देत असताना पण याची एक विधी आहे, हे कशा पद्धतीनं दिलं पाहिजे, तर हे देत असताना काय करायचंय तर झाडाच्या व्यासानुसार ज्याची झाडाची सावली जेवढी आपल्या पडते त्या सावलीवरतीच मित्रांनो आपण चारी बाजूनं चर खांदायचंय. चर खांदणं शक्य नसेल, खोलवर चर खांदणं शक्य नसेल तर आपल्याकडे जी खंती पार म्हणतो आपण तिला, जे आपण खड्डे काढण्यासाठी वापरतो त्याचे 2-2 फुटावर झाडाच्या विस्ताराच्या सभोवती 2-2 फूट इतकी खोल अशी आणि लांब पण तेवढीच 2 फूट अशा पारीच्या होलं मारून घ्यायचे मित्रांनो. आणि त्या व्यासानुसार जेवढं आपल्याला औषध आपल्या 1 मीटरला 3 मिली अशा पद्धतीचं जेवढं आलं असेल तेवढं पाणी बनवायचं मित्रांनो. 20 लिटर पाणी बनवायचं, 20 खड्डे मारायचे, 20 लिटर ते द्रावण बनवायचं, 20 पारांचे खड्डे मारायचे आणि त्या प्रत्येक खड्ड्यामध्ये मित्रांनो 1-1 लिटर आपण ते संजीवक सोडायचं. हे संजीवक वापरल्यानंतर मग मित्रांनो काय होणार आहे, तुमच्या अनावश्यक होणारी वाढ थांबणार आहे, डोळे तुमचे आकसून बसणार आहेत आणि बरोबर सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये तुमच्या झाडातून मोहर निघणार आहे आणि फळ तुमचं मार्केटमध्ये लवकर येण्यासाठी या कल्टरचा मित्रांनो उपयोग होणार आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की हे पॅक्टोबिट्रोझॉल कल्टरचा वापर कशा पद्धतीने करायचा, त्याचे झाडाला किती प्रमाणात वापरायचा, त्याचा फायदा काय होतो हे पण सांगितलेलं आहे. आणि तिथून पुढे मित्रांनो झाडाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण हे जिब्रेलिन्सचा विस्तार करणारं हे झाडाचं हे जिब्रेलिन्सचा विस्तार करणारा घटक असतो पॅक्टोबिट्रोझॉल. त्यामुळे आपल्या झाडाची स्वच्छता निगा राखणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या झाडाचा बुंदा आहे त्या बुंद्यामध्ये तण नियंत्रण ठेवायचं, तण काढून टाकायचं, खतं आणि पाण्याचे व्यवस्थापन वेळेत केलं तर निश्चितच तुम्हाला या पॅक्टोबिट्रोझॉलच्या मदतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुमच्या झाडापासून मिळवू शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या गोष्टीचा अवलंबन निश्चित करा मित्रांनो. येत्या वर्षामध्ये येत्या सीझनला 100% तुम्हाला तुमच्या झाडापासून चांगलं उत्पन्न मिळणार आहे आणि चांगला त्यातून तुम्ही नफा मिळवू शकणार. तर मित्रांनो माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.